आज आपण इंग्लिशचे स्मॉल लेटर पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, मुलं जेव्हा फोर लाईनमध्ये A B C D लिहितात तेव्हा बऱ्याचदा त्यांना कॅपिटल लेटर लिहिताना काही प्रॉब्लेम येत नाही, पण जेव्हा स्मॉल लेटर फोर लाईनमध्ये लिहायचे असतात तेव्हा मुलं बऱ्याचदा कन्फ्यूज होतात. तुमचीही मुलं होतात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण त्यांना एका सुरांच्या रूपात किंवा एखाद्या धूनच्या रूपात आपण त्यांना ते समजून सांगणार आहोत कसं ते मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. जर तुम्ही नवीन असाल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जाता जाता आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा आणि आपल्या चॅनलवरच्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. आपल्या चॅनलवर खूप वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहे, जसे की त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, मॅथ्स आहे, जी के आहे, पझल्स आहे, खूप साऱ्या गोष्टींची प्लेलिस्ट आहे. तर तुम तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे नक्कीच आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. चला तर मग आता आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं मी म्हटले की फोर लाईनमध्ये जेव्हा लिहायचं असतं तेव्हा मुलांना तुम्ही फोर लाईन म्हणजे काय हे पण समजून सांगा. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो कॅपिटल लेटरचा आहे फोर लाईनमधला, तोही तुम्ही नक्कीच जरूर जाऊन पहा. मी त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल आणि तुम्ही तिथून तो व्हिडिओ पाहू शकता. बघा, फोर लाईन म्हणजे काय, ह्या ज्या फोर लाईन असतात त्या मुलाला तुम्हाला समजून सांगायच्या आहे. ही फर्स्ट लाईन, ही सेकंड लाईन, ही थर्ड लाईन आणि ही फोर लाईन. तर ही टॉपची लाईन आहे, ही मिडलची लाईन आहे, ही बेस लाईन म्हणजे सगळ्यात शेवटची लाईन आहे. तुम्ही तुमच्या भाषेत जसं तुमच्या मुलाला समजेल तसं सांगा. सगळ्यात सोपं तुम्ही सांगू शकता, ही पहिली लाईन आहे, ही दुसरी आहे आणि ही तिसरी आहे. तर कॅपिटल लेटर लिहिताना आपण फर्स्ट लाईनपासून सुरुवात करतो आणि थर्ड लाईनवर स्टॉप करतो. प्रत्येक लेटर फर्स्ट लाईनपासून सुरुवात करतो, थर्ड लाईनवर स्टॉप करतो, म्हणून मुलं कन्फ्यूज होत नाही, कारण की हेच तीन लाईन आपल्याला यूज करायचे असतात. फक्त फोर लाईनला कोणतंही लेटर आपलं कॅपिटल लेटर टच करत नाही. पण स्मॉल लेटर लिहिताना मुलं कन्फ्यूज होतात, कारण की काही लेटर हे वरच्या लाईनीपासून स्टार्ट करायचे असतात, म्हणजे फर्स्ट लाईनपासून स्टार्ट करायचे आणि थर्डला एंड करायचे. तर काही लेटर सेकंड लाईनपासून स्टार्ट करायचे आणि फोर लाईनला एंड करायचे, आणि काही लेटर फक्त ह्या मिडल लाईनमध्येच मुलांना लिहायचे असतात, त्यामुळे मुलं कन्फ्यूज होतात. बघा, आता मी इथे काही लेटर काही नाही, A B C डीतले सगळेच ट्वेंटी सिक्स लेटर मी इथे लिहिलेले आहेत. जे लेटर मिडल लाईनमध्ये लिहितात ते मी इथे लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे A C E I M N O R S U V W X Z. हे एवढे सारे लेटर मुलांना मिडल लाईनमध्ये लिहायच्यात. मग तुम्ही मुलांना समजून सांगू शकता की जे लेटर तुम्हाला छोटेसे दिसतात, एकदम छोटेसे दिसतात, ते नेहमी तुम्हाला कोणत्या लाईनमध्ये लिहायचे? मधल्या लाईनमध्ये लिहायचे आहे. ओके, म्हणजे सेकंड लाईनपासून स्टार्ट करायचं लेटर आणि थर्ड लाईनला एंड करायचं, हे तुम्हाला मुलाला समजून सांगायचं आहे. जे लेटर दिसायला छोटेसे आहेत मुलांना त्यांच्या भाषेतच समजून सांगा. तुम्ही एकदम असं बोललात तर त्यांना समजणार नाही, त्यांना समजेल त्या भाषेत सांगा. तर बघा, ही सोपी भाषा आहे की आपल्याला जे लेटर छोटेसे दिसतात त्यांना आपल्याला फक्त मधल्या लाईनींमध्येच लिहायचं आहे. सेकंड लाईनपासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला एंड करायचं, म्हणजे एवढ्याशा जागेत आपल्याला ते लेटर बसवायचं आहे. ओके, हे काही मुलांना पाठ करायची गरज नाही. पण त्याच्यानंतर आपण पाहूया, जसं मी बोलली काही लेटर आपल्याला फर्स्ट लाईनपासून स्टार्ट करायचे आणि थर्ड लाईनला एंड करायचे. जसं आपण कॅपिटल लेटर लिहितो त्याच्यामध्ये कोणते कोणते लेटर येतात, तर त्याच्यात आहे B D F H K L T. तर हे एवढं सगळं पाठ करायची गरज नाही, हे खालचे दोन लाईन आहेत त्याच मुलांना लक्षात ठेवायचे आहेत. जे जे लेटर फर्स्ट लाईनपासून स्टार्ट करायचे आणि थर्डला संपवायचे त्याच्यामध्ये तुम्ही अशा सुरांच्या रूपात मुलांना पाठ करायला सांगू शकता. B D F H K L T, B D F B D F H K L T. म्हणजे बी डी एफ म्हणजे काय, बी लेटर, डी लेटर आणि एफ लेटर हे मुलाला फर्स्ट लाईनला स्टार्ट करायचे आणि थर्ड लाईनला संपवायचे. गाण्याच्या रूपात असं आपण सुरांच्या रूपात सांगितलं तर त्यांना ते इझिली समजणार आहे. एच के हे दोन्ही लेटर पण सेम फर्स्ट लाईनपासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला संपवायचं, आणि एल टी हे पण सेम फर्स्ट लाईनला स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला संपवायचं. B D F H K L T, B D F H K B D F H K L T हे लेटर फर्स्ट लाईनपासून स्टार्ट करायचे आणि थर्ड लाईनला संपवायचे. आणि सगळ्यात शेवटचा पार्ट, जे लेटर आपल्याला सेकंड लाईनपासून स्टार्ट करायचे आणि फोर लाईनला संपवायचे. कॅपिटल लेटरमध्ये एकही लेटर आपल्याला फोर लाईनमध्ये जाऊन द्यायचं नसतं, पण स्मॉल लेटर लिहिताना काही जे लेटर आहेत त्याच्यामध्ये हे पाच लेटर येत आहेत ते तुम्हाला फोर लाईनला टच करायचे असतात. त्याच्यामध्ये कोणते येतात, G J P Q Y, G J G J P Q Y, G J P Q Y, B D F H K L T, B D F H K L T, G J P Q Y. एवढं सा साधं सोपं आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं शिकवलं तर मुलांच्या नक्कीच लक्षात राहणार आहेत. आपण एकदा A B C D इथे राईट करूया. तर मुलांना लिहिताना तर त्यांना लाईनीतच लिहायचे आहे, पण जर त्यांच्या हे लक्षात असेल, हे धुनच्या रूपात लक्षात असेल, बी डी एफ म्हटल्यावर बी लेटर आल्यावर आपल्याला वरतून स्टार्ट करायची आहे, डी म्हटल्यावर वरतून स्टार्ट करायचं आहे, एफ म्हटल्यावर बी डी एफ एफ आपल्याला वरतून स्टार्ट करायचं आहे. सो आपण पाहूया इथे Small A B C D. A middle लाईनमध्ये लिहायचं आहे. ए जे लेटर छोटं दिसतं ते नेहमी मिडल लाईनमध्ये लिहायचं. हे मुलांना रा-, झोपेतून उठवलं तरी सांगता आलं पाहिजे. जे लेटर छोटूसं दिसतं ते नेहमी मिडल लाईनमध्ये लिहायचं. ए झाला. आता B, B D F, B D F, B first line पासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला संपवायचं. बी सी छोटूसं लेटर. बघा हे लेटर कसे काढायचे हे मुलांना माहीत अस-, माहीत आहे, पण फोर लाईन मध्ये लिहिताना ते कन्फ्यूज होतात. बी डी एफ डी म्हटल्यावर सी नंतर डी, मग B D F D, D first line पासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला संपवायचं. B A B C D E छोटूस लेटर. A B D F, मग एफ फर्स्ट लाईन पासून स्टार्ट करायचा आणि थर्ड लाईनला एंड करायचा. G G G G J G J G G second line पासून स्टार्ट करायचा, फोर लाईनला संपवायचा. H first line third line. I छोटूस लेटर मधल्या लाईनीमध्ये काढायचं. J G J G J J K L M छोटूस लेटर, एन छोटूस लेटर, ओ छोटूस letter, P G J P Q Y G J P Q Y P. मुलाला हे समजलं पाहिजे की B D F H K L T आपण जे लेटर लिहितोय त्याच्यामध्ये B D F H K L T आहे का, असेल तर आपल्याला वरच्या लाईनपासून सुरुवात करायची आहे. B D F H K L T ह्यांच्यापैकी कोणतंही लेटर असेल तर वरच्या लाईनपासून स्टार्ट करायचं. आणि जी जे पी क्यू वाय पैकी कोणतं लेटर असेल तर सेकंड लाईनपासून स्टार्ट करायचं आणि संपवायचं कुठे, फोर लाईनमध्ये. हे लेटर आहे B D F H K L T, आपण काय करतो फर्स्ट लाईन पासून स्टार्ट करतो आणि थर्डला संपवतो. आणि जी जे पी क्यू वाय वाले लेटर आपण सेकंड लाईनने स्टार्ट करतो आणि फोर्थ लाईनला संपवतो. P Q G J P Q Q R छोटूस letter, S छोटूस letter, T B D F H K L T, किंवा तुम्ही मुलांना असं वेगळं सारखं हे लिहायला द्या, B D F H K L T, B D F H K L T, B D F H K L T सारखं लिहायला द्या, पानभर लिहायला द्या B D F H K L T, म्हणजे त्यांच्या लक्षात राहील की हे लेटर आपल्याला वरच्या लाईनीपासून सुरुवात करायचं आहे. मग ते कधीही लिहायचे असो. ते झालं का सेम तुम्ही पानभर G J P Q Y देऊ शकता. हे पानभर लिहिलं का त्यांच्या लक्षात राहणार आहे की हे लेटर आपल्याला सेकंड लाईनपासूनच स्टार्ट करायचं, कारण की मुलं कन्फ्यूज होतात की नक्की वरच्या लाईनपासून सुरुवात करायचंय की सेकंड लाईनपासून सुरुवात करायचंय. यू छोटूसं लेटर, व्ही छोटूसं लेटर, डब्ल्यू छोटूसं लेटर, एक्स छोटूसं letter, Y G J P Q Y, G J P Q Y, Z छोटूसं letter. Okay, एवढं सोपं आहे. तुम्ही हेच बेस्ट राहील की B D F H K L T आणि G J P Q Y हे मुलांना तुम्ही पान पान लिहायला द्या, ज्यामुळे त्यांच्या लक्षात राहील की ही जे लेटर आहे ते ह्या लाईनपासून स्टार्ट करायचं आणि ह्या लाईनला संपवायचं, first line to third line. आणि हे जे पाच लेटर आहे ते third second line to fourth line. Okay, video जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.